आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी माझ्याकडे हा रंजका खाल्लेला आहे ना, त्या प्रत्येकाने ह्या रंजकाचं कौतुक केलेलं आहे. त्यांच्याच डिमांडवरून आजची ही रंजकाची रेसिपी मी शेअर करत आहे. हा रंजका वर्षभरासाठी स्टोअर करता येतो. करायचा कसा, चला बघूया. व्हिडिओला सुरुवात करूया.
इथं मी 125 ग्रॅम लाल ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. रंजकासाठी शक्यतो कमी तिखट मिरची वापरावी. मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मध्यम गॅसवर तीळ खमंग भाजून घ्यायचे. गॅस फार मोठा करून भाजू नका, नाहीतर रंजकाची चव चांगली येत नाही. तीळ भाजल्यानंतर मी त्याच कढईमध्ये सुकं खोबरंसुद्धा भाजून घेत आहे. ऑलरेडी हे खोबरं भाजलेलंच आहे, त्याला फक्त मी थोडंसं कुरकुरीत करून घेत आहे. हा रंजका चवीला खूप म्हणजे खूप मस्त लागतो. एकदा प्रयोग म्हणून तरी नक्की करून पहा. सगळ्यांचे तारीफ ऐकण्यासाठी तुम्ही तुमचे कानसुद्धा तयार ठेवा. खोबरं भाजून झाल्यानंतर मी लाल मिरच्याची देठं काढून मग भाजत आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मिरच्या देठं काढायच्या आधी धुवून घ्यायची, कापडावर पसरायची, मग देठं काढायची, सुकल्यानंतर देठं काढायची. यामुळे मिरचीच्या आत पाणी जात नाही आणि हा रंजका वर्षभर टिकायला मदत होते. मिरची भाजण्यासाठी मी इथं 2 टीस्पून तेल घातलेलं आहे. बरेच जण मिरची कच्ची वापरतात रंजकासाठी, पण जर मिरची भाजून घेतली तर रंजका चवीला जास्त छान होतो. मिरचीचा कच्चापणा जाण्यासाठीच आपण फक्त मिरची इथं भाजत आहे. रंजकासाठी नेहमी कमी तिखट गुंटूर किंवा संकेश्वरी किंवा अजून कोणती तुमच्या इथं लोकल मिळत असेल अशी कमी तिखट मिरची वापरावी, म्हणजे तो व्यवस्थित खाल्ला जातो. हा रंजका वर्षभर जर टिकवायचा असेल ना, तर पाण्याचा हात याला अजिबात लागू देऊ नये. मिरची मी इथं एकसारखी तेलावर परतून घेतलेली आहेत. अगदी फार काळे काळे डाग अजिबात मिरचीवर येऊ द्यायचे नाहीत. इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि मिरच्या आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. मिक्सरला लावायच्या आधी मिरची पूर्ण थंड असावी. थंड झालेल्या मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. त्यामध्येच भाजलेले तीळ आणि भाजलेलं खोबरंसुद्धा घालून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ आणि बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. इथं मी साधारण 1.5 लिंबाचा रस घेतलेला आहे. 3 टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल इथं आपल्याला गरम करून कोमट करून घ्यायचं आहे. गूळ घातल्यानंतर यामध्येच मी 3 टेबलस्पून होईल इतका लिंबाचा रस घातलेला आहे आणि झाकण लावून पल्स मोडवर आपल्याला चालू बंद चालू बंद करत बारीक करून घ्यायचं आहे. फार गुळगुळीत पेस्ट करायची नाही, थोडंसं जाडसर भरडसरच आपल्याला हा रंजका ठेवायचा आहे.
रंजका बारीक करून घेतल्यावर मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करत आहे. यानंतर जे तेल आपण गरम करून कोमट करून घेतलेलं आहे ते रंजकामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं रंजकामध्ये मीठ, आंबट गोड व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे आणि इथं आपला रसरशीत रंजका तयार झालेला आहे. मी म्हणते म्हणून हा रंजका एकदा तुम्ही नक्की करून बघा, आवडेल याची खात्री. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत लवकरच भेटूया अशाच एका वेगळ्या युनिक चवीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.